लोकमंगल बँक शेजारी दादाश्री लॉन्स शेळगी येथे प्रगती इंग्लिश स्कूल आयोजित जागतिक महिला दिन अतिउत्साहात साजरा. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी जागतिक महिला दिन व महाशिवरात्री आल्याने काल तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी दादाश्री लॉन्स येथे प्रगती इंग्लिश स्कूलच्या व सन्मित्र नगरमधील महिला पालकांना सर्व महिलांना महिला दिवस स्पेशल साजरा करण्यासाठी कोपा सरांनी प्रगती इंग्लिश आयो आयोजन महिलांसाठी ह्यावेळी अनेक स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. हा कार्यक्रम वेळी सौ उज्ज्वलाताई केदारनाथ उंबरजे, रोटरी क्लबचे डॉक्टर जान्हवी पाखीजा, सौ रोहिणी सावंत, लोकमत सखीच्या सौ पुष्पाताई वेळापुरे, सौ प्रीतीताई जाधव व सौ सुजाताई शिवशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. ह्यात संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात व पासिंग बॉल असे स्पर्धा ठेवण्यात आले होते. संगीत खुर्ची विजेत्या सौ सोनाली धर्म अधिकारी, तळ्यात मळ्यात विजेता सौ सोनाली सावंत व पासिंग बॉल विजेत्या शिल्पा वळसंगे हे विजेत्या ठरल्या. या कार्यक्रमाची सुरुवात कुमारी सानवी अनिल किनगी यांनी केले. सूत्रसंचालन सौ वैशाली जावळेकर. कार्यक्रम आयोजन प्रगती शाळेच्या सर्व सर्वे सौ जयश्री नागनाथ कोफा यांनी केले. विशेष सहकार्य सौ अनघा स्वामी टीचर, सौ सुवर्णा देवघर टीचर, सौ गंगा बाळिकाई टीचर, कुमारी सोनू शिंगाडे व कुमारी विशाखा कोपा यांनी केले. यावेळी सौ उज्ज्वलाताई उंबरजे यांनी अध्यक्षीय भाषण केले व डॉक्टर पाखीजा यांनी महिलांबद्दल विचार मांडले. तर सौ जयश्री कोपा टीचर, सौ सोनालीताई सावंत, सौ गंगा बाळिकाई टीचर, सौ प्रिया खिनगी टीचर, सौ प्रीतीताई जाधव, सौ सुवर्णा देवकर टीचर, सौ दीपाली अरभळे व इतर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बक्षिसाचे आयोजन नागनाथ कोपा सरांनी यांनी केले तर स्पर्धा नियोजन प्रसाद खोबरे यांनी केले व शेवट महिलांचे कौतुक करण्यासाठी कोपा सर यांनी आपले विचार व्यक्त केले व कौतुक केले. आणि विशेष सहकार्य दादाश्री लॉन्सचे मालक व शिवकुमार कोळी यांनी प्रगती स्कूल शाळेसाठी कायम सहकार्य करतात. यावेळी पण त्यांनी दादाश्री लॉन्स उपलब्ध करून दिले, ते पण विनामूल्य. त्यांचे आभार कोपा सरांनी मानले.
तळ्यात आउट. जे आउट झाले ते कृपया स्वतःहून बाजूला सरकावे. जे बाजूला सरकले त्याने मागच्या मॅटवर जाऊन जागा ठेवलेली आहे. मळ्यात मळ्यात विशाखा जरा लक्ष ठेव मागच्या साईडला. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात
चला मागं.
मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
Out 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 out.
दोन आउट.
Aunty गुलाबी तुम्ही पण आउट.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
आउट.
जे स्वतःहून आउट झाले त्यांनी बाहेर यावे कृपया. मळ्यात. चला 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 चला. लास्ट दोन. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात.
Out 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 out.
Next. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. टाळ्या. चिटिंग चिटिंग नको. मधनामध्ये कोणीही जाऊ नये, जेणेकरून ओ ओ.
मी एक कविता केली होती, कसे आहे ते मला पण माहीत नाही आहे, फक्त म्हणून दाखवते. भरलेला आभाळ, सुंदर सकाळ, फुलाचा माळ माझी सखी, जगण्याची जाणीव, जीवनाची उणीव, जसं वळीव तशी माझी सखी, अर्थपूर्ण धन निबाड वन, जगण्याची धून माझी सखी, तुटलेला तारा गार गार वारा, नदीचा किनारा माझी सखी, माझ्या अभिलाषा माझी सखी, आहे तिचा गर्व अपिर्त तिचे वर्म, एक नवे पर्व माझी सखी, वेदांचा नाद देई प्रतिसाद, आहे आवाज माझी सखी, सौमित्राचा काव्य होती सारे सखी, प्रत्येकांचे मुखी माझी सखी. Thank you.
बटाट्याच्या भाजीत खोबरं घालते खिसून, गणेशरावांचं नाव घेते खुर्चीवर बसून. पण मी उभं राहिले कारण इथं खुर्ची नाही आहे. ठीक आहे. अं, स- मी गेल्या वर्षी नव्हते, ग्रुपला मेसेज केलता पण मी काही बघितलं नसेल, नाहीतर मला गेल्या वर्षी पण अं, खेळायला आवडलं असतं. ह्यावेळेस खेळले, अं, खूप मजा आली. माझ्यासोबत प्रिया मॅडम होते, आम्ही दोघी शेवटपर्यंत खेळलो, पण मी जिंकले. भारी वाटलं खेळून. Thank you.
ती खेड्यागावातली मुलगी आहे, तिला आता आपण लग्न करू, येड्या येड्यात काढू म्हणलो. परंतु ही पण अशी चॅप्टर निघाले की आता सर्व हुशार झालेत. म्हणजे हिनं पण शाळा संस्था वगैरे सांभाळत बिंभाळत आणि माझ्यासारख्यांना सांभाळत ती माझी आई, माझी दोन्ही बहिणी, नंतर हिनं, आणि आता मी आता ते आमच्या पुरीकडे बघालो विशाखा, ती पण आता मला तसं सांभाळेल. धन्यवाद देतो की तुम्ही माझ्या जीवनात सगळेजण आलात आणि त्यासाठी धन्यवाद. आणि आता म्युझिक चेअर.
नमस्कार सर्वांना. माझे नाव सानवी अनिल किनगे. मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे साक्षात जगदंबा सरस्वती. आई बाबा ऐकताय ना, मी तुमची मुलगी बोलते. मला हे जे पाहिजे आहे.
फुलांचे रंग, पक्ष्यांचे आवाज हे सगळे अनुभवायचं आहे. मी तुमची आधाराची काठी, मी तुमची वंशाची पणती. मला जन्माला येऊ द्या. Thank you.
खूप छान बाळा.